नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात आज आपण नवशिक्यांसाठी म्हणजे नवानेच जे स्वयंपाक शिकतात त्यांच्यासाठी अशा दहा किचन टिप्स बघतोय की ज्यामुळे आपलं स्वयंपाकघर स्वच्छ राहील आणि आपल्याला वेगळा वेळ द्यावा लागणार नाही ते स्वयंपाकघर पुन्हा मेंटेन ठेवण्यासाठी. आता तुम्ही आधीपासूनच सुगरणी असाल, मुरलेल्या असाल तर तुम्हाला या tips वेगळ्या सांगण्याची गरज नाही आहे, पण या tips जरूर ऐका आणि माझं काही चुकत असेल किंवा तुमच्याकडे काही वेगळी टिप असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, जर तुम्ही नवशिके असाल तर व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, कारण या tips तुमची नक्कीच मदत करणार आहे. तर आपली पहिली टिप, आपण जेव्हा स्वयंपाक करतो ना त्यावेळी आपण मसाल्याचा डबा म्हणजे बरेच जण याला मिसळणीचा डबा म्हणतात, तो अगदी हाताशी ठेवतो कारण फोडणी एकदम मस्त बसली पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं, आपण फोडणी देत असताना ते मसाले, मोहरी, जिरं, हळद वगैरे सगळं त्या डब्याखाली सांडतं आणि मग आपण जर ऑफिस गोईंग असो किंवा आपल्याला जर वेळच मिळत नाही हे पुन्हा आवरत बसण्यासाठी आणि मग आपल्याला तो डबा घाण झालेला सुद्धा पटत नाही, तर आपण काय करू शकतो, सरळ काय करायचं, या मसाल्याचा डबा स्वच्छ घासला की त्याच्या तळाशी टिश्यू पेपर्स किंवा न्यूजपेपर कापून टाकायचा आणि मग त्याच्यावर वाट्या ठेवून त्यामध्ये मसाले भरायचे. म्हणजे जरी तुमच्याकडून काही सांडलवण झाली तर आठवड्यातून एकदा स्वयंपाक करता करताच भाजी शिजते तोपर्यंत सगळ्या वाट्या काढून तो सगळा जो काही मिक्स मसाला पडलेला ना तो काढून टाकू शकता. डबा असा सारखा सारखा घासत बसण्याची गरज पडणार नाही. आता दुसरी टीप, जेव्हा किचनमध्ये काम करतो ना तेव्हा हाताशी दोन नॅपकिन्स जरूर ठेवा, म्हणजे असे स्वच्छ आणि कोरडे नॅपकिन्स जरूर असावेत, दर आठवड्या आठवड्याला ते बदलावेत. तर याचं काय माहिती का काय उपयोग होतो की जेव्हा आपण पाण्याने हात धुतो किंवा एखादी भाजी चिरतो तेव्हा तो हात ओला झालेला असतो आणि पटकन असाच एखाद्या बरणीला, डब्याला लागतो. त्यापेक्षा सरळ नॅपकिन हाताशी असेल ना तर पटकन आपला हातही पुसला जातो आणि दुसऱ्या नॅपकिनने पटकन आपला वापर करून झालेले डबेसुद्धा पुसले जातात. याने काय होतं, डबे एकतर खराब होत नाहीत आणि जरी खराब झाले तर ते पटकन पुसून ठेवले जातात, त्यामुळे किचन जास्त खराब होत नाही. आता तिसरी टीप, भारतीय स्वयंपाकघर म्हणलं की तेल तूप हे आलंच. आपल्याला अगदी हाताशी तेलाच्या बाटल्या, किटल्या किंवा तुपाची भांडी लागतात, बरोबर. पण बऱ्याचदा काय होतं, काही जण काय करतात, ह्या तुपाच्या किंवा तेलाच्या बाटल्या अशाच्या खालीच ओट्यावर ठेवतात आणि त्याने काय होतं ना की तेलाचे ओघळ आले असतील किंवा तुप तुपाचे ओघळ आले असतील तर ते असे चिकट होतात आणि तो ओटा चिकट होऊन जातो. तर सरळ काय करायचं, किंवा तुम्ही जरी ट्रेमध्ये ठेवत असाल ना तर अख्खा ट्रे तेलकट किंवा तुपकट होतो आणि त्याला घासणं म्हणजे खूप अवघड होतं. तर सरळ काय करायचं, तेलाची किटली आहे तर त्याच्या खाली त्याच्या साईजची एखादी ताटली ठेवा, तुपाचं भांडं आहे त्याच्या साईजची छोटी ताटली ठेवा किंवा वाटीमध्ये ठेवा, म्हणजे दर आठवड्याला तुम्हाला ते बद बदलता येईल आणि ओटा चिकट होणार नाही. आता चौथी टीप, स्वयंपाकघर म्हणलं की आपण इलेक्ट्रॉनिक उपकरणं वापरतो, जसं की मिक्सर आहे, फ्रीज आहे. मिक्सर किंवा फ्रीज अगदी नेहमी नेहमी हाताळला जातो. तर मिक्सरचा वापर करून झाला किंवा तुम्ही फ्रीज वापरताय तर ती लगेच्या लगे साफ करावीत. आता मिक्सरवर तुम्ही वाटण केलं, काहीतरी सांडलं की लगेच नॅपकिनने पुसून घ्या, कारण ही उपकरणं अशी आपण घासू शकत नाही, बरोबर, कारण इलेक्ट्रॉनिक उपकरणं असतात आणि मग ती खूप दिवस तशीच खराब ठेवली तर त्याच्यावर ते डाग तसेच जमून राहतात आणि मग ते अजिबात चांगलं दिसत नाही किंवा आपण त्याला असं घासून रगडून तर काढू शकत नाही. त्यामुळे वेळच्या वेळी नॅपकिन ठेवा आणि ती उपकरणं तशीच पुसून घ्या.
आता फ्रीज म्हटलं की दिवसातून दहा पंधरा वेळा तरी आपण त्याला उघडझाप करतो किंवा घरातले कितीतरी लोक त्याला उघडझाप करतात. तर अशा वेळी सरळ काय करायचं सांगते, सरळ फ्रीजच्या हँडलला नॅपकिन लावून ठेवायचा. असा छान दिसणारा नॅपकिन जो फ्रीजची शोभा खराब करणार नाही असा नॅपकिन लावून ठेवायचा. म्हणजे जरी तुम्ही घाईत आहात किंवा कोणी जरी असं खराब हातांनी फ्रीज उघडला, तुमचे हात पिठाचे तेलाचे आहेत, तर फ्रीज खराब न होता तो नॅपकिन खराब होईल आणि तुम्ही त्याला लगेच धुवायला टाकू शकता किंवा एक आठ दिवसांनी नॅपकिन बदलून घेऊ शकता. आता घरामध्ये काही लोक असे असतात की जे नॅपकिन किंवा हँडल जरी असला तरी कुठूनही दरवाजा उघडतात, त्यांच्यासाठी आपण काही करू शकत नाही, पण ॲटलिस्ट तो नॅपकिन बघून तरी ते दरवाजा तिथं धरून उघडतील आणि फ्रीज खराब होणार नाही. आता पाचवी टीप भांडी घासण्यासंदर्भात आहे. स्वयंपाक करत असताना हातासरशी जेवढी भांडी शक्य होतील तेवढी लगेच तिथल्या तिथं घासून टाकायची. कारण बघा, स्वयंपाक करत असताना जेव्हा आपण भांडी खूप वेळ ठेवतो ना, तिच्यातला चिकटपणा म्हणजे जे काही खरकट असतं ते भांड्यांना जास्त चिकटून बसतं आणि त्यामुळे ती घासायला वेळसुद्धा तितकाच लागतो. त्यामुळे स्वयंपाक करत असताना जेव्हा तुम्हाला असा पाच दहा मिनिटाचा वेळ मिळतो ना, पटकन ती भांडी तिथल्या तिथेच घासून विसळून ठेवायची. किंवा जर तुमच्याकडे भांडी घासण्यासाठी कुणी मदतनीस येते तर काय करायचं, स्वयंपाक करत असताना किंवा सगळा स्वयंपाक करून झाला की पटकन त्या त्या भांड्यामधलं खरकटं काढायचं आणि एखाद्या टबमध्ये किंवा मोठ्या भांड्यामध्ये ती भांडी साठवून ठेवायची. म्हणजे काय, असं खूप जास्त भांड्यांचा पसारा होणार नाही. मग तुम्ही स्वतः घासताय तर खूप जास्त भांडी एका वेळी पडणार नाहीत आणि जर तुमच्याकडे मदतनीस येते तर तिलासुद्धा तुम्ही एका जागी भांडी गोळा करून दिली तर पटकन घासतासुद्धा येतात आणि भांड्यांचा असा खूप जास्त पसारा जास्त वेळ तुम्हाला किचनमध्ये ठेवावा लागणार नाही. शिवाय जेव्हा तुम्ही भांडी मदतनीस येणार असेल तेव्हा साठवून ठेवताना खरकटं जरी काढलं तरी ती कोरडी ठेवू नका, तिच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ठेवा, कारण भांडी तुम्ही कोरडी ठेवली ना तर ती वाळून जातात आणि मग घासताना खूप त्रास होतो, त्यामुळे हे जरूर लक्षात ठेवा. आता सहावी टीप, बऱ्याच जणांच्या घरामध्ये मी बघते की भांडी घासून झाली की ती ओली असतानाच ट्रॉलीमध्ये भांडी लगेच मांडली जातात. एक वेळ रॅक तुमच्याकडे असेल ना, म्हणजे ओपन असेल, हवा खेळतीये तर ठीक आहे, पण जेव्हा आपण ट्रॉलीमध्ये भांडी ठेवतो त्यावेळी ट्रॉलीमध्ये हवा खेळती राहत नाही आणि आपण ओली भांडी ठेवली की आतमध्ये दमटपणा तयार होतो. याने काय होईल, ती ट्रॉलीसुद्धा लवकर खराब होईल, कधी कधी तर गंज चढतो किंवा असे खरखरीत डाग येतात. त्याचसोबत ट्रॉलीच्या आतमध्ये दमटपणा तयार झाल्यामुळं झुरळं वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे भांडी घासून झाल्यानंतर ती अशी ओली असतानाच ठेवू नका, एक दोन तीन तास तशीच रॅकमध्ये पालथी घालून ठेवा आणि सुकल्यानंतर तिला मग ट्रॉलीमध्ये मांडा. रॅकवर असेल तर काही हरकत नाही, पण ट्रॉलीमध्ये जर तुम्ही भांडी ठेवत असाल तर हे आवर्जून पाळा. आता सातवी टीप, स्वयंपाक करत असताना बघा, मग कितीही सुगरण असो किंवा नवशिके असो, कधी कधी आपल्याकडून एखादं भांडं करपतं, मग तो पदार्थ त्या कढईला किंवा पातेल्याला असा चिकटून बसतो ना की कळतच नाही की कसा काढायचा. खरं तर त्याला असं रगडून रगडून काढलं तर निघतो तो, पण त्या भांड्याला स्क्रॅचेस येतात किंवा आपल्यालाही खूप जास्त वेळ द्यावा लागतो. तर यावेळी काय करायचं, समजा एखादी कढई आहे किंवा पातेलं आहे, त्याला जर काही करपलं आणि चिकटून बसलं तर काय करायचं, त्याच भांड्यामध्ये ते करपलेला भाग आहे ना तो बुडेल एवढं पाणी उकळून घ्यायचं. पाणी उकळलं की गॅस बंद करून त्याच्यामध्ये थोडंसं विनेगर आणि खाण्याचा सोडा घालायचा आणि तास ते दोन तास त्याला असंच सोडायचं किंवा रात्रभर असंच सोडून द्या. दुसऱ्या दिवशी सकाळी ते जे करपलेलं असतं ना चिवट चिवट, ते थोडंसं मऊ होतं आणि मग थोडंसं जरी घासलं तरी अगदी सहज ते काढता येतं. यामुळं काय होतं, अगदी सहज घासल्यामुळं भांड्याला खूप जास्त स्क्रॅचेस पण येत नाहीत. आता आठवी टीप, जेव्हा आपण स्वयंपाकघरामध्ये एंट्री करतो ना स्वयंपाक करायला सुरुवात करण्यासाठी, तर गॅस चालू करायला घेण्याआधी पूर्वतयारी करून घ्या, खास करून उन्हाळ्यामध्ये. कारण किचनमध्ये जास्त गरम का होतं, कारण तिथं गॅस आपला सतत चालू असतो ना, म्हणून त्यामुळे उष्णता तयार होते, मग खूप जास्त गरम होतं. मग सीझन कुठला का असे ना, गॅस चालू करण्याआधी सगळी पूर्वतयारी करून घ्या. जसं की कणिक तिंबणं, भाज्यांची कापाकापी करणं, कांदा चिरायचा आहे, हे सगळं आधी करून घेतलं की मग गॅस चालू करा. मग जसं की तुम्ही कुकर लावलाय आणि मग पटापट जे काही तयारी केली त्याची फोडणी टाकून भाज्या केल्यात, असं केल्यानं काय होतं माहिती आहे का, खूप जास्त पसारासुद्धा होणार नाही. शिवाय तुम्ही गॅस अगदी आयत्या वेळी चालू करता, त्यामुळे स्वयंपाकघरात खूप जास्त उष्णता तयार होत नाही आणि खूप गरम व्हायला होत नाही. आता नववी टीप, स्वयंपाक करायला घेण्याच्या आधी पूर्वतयारी करायची. हे मी तुम्हाला आत्ताच्या टिपमध्येच सांगितलं. पण जेव्हा आपण ही पूर्वतयारी करायला घेतो, बऱ्याचदा बघा सगळ्यांना कशाचा कंटाळा येतो. सगळे काय म्हणतात, स्वयंपाक करायला काही वाटत नाही, पण त्यानंतर झालेला पसारा आवरायची भीती वाटते, कारण एवढा सगळा पसारा झालेला असतो. तर काय करायचं सांगते, स्वयंपाक करत असताना जेव्हा आपण भाज्या कापतो, कांदा चिरतो, शक्यतो करून एका पद्धतीच्या जे काही तयारी असते ना ती एका वेळी करून घ्यायची. म्हणजे तुम्ही कणिक मळली की लगेच जे कापण्याचे पदार्थ आहेत म्हणजे भाज्या कापणं ते आधी करून घ्या, म्हणजे कसं सिक्वेन्सली पटपट होतं. शिवाय जेव्हा आपण भाज्या कापत असतो त्याचं जे काही सालं किंवा कचरा आहे तो साठवण्यासाठी एखादं ताट किंवा न्यूजपेपर ठेवा. म्हणजे काय, तो कचरा असा सगळ्या ओटाभर होणार नाही, कुठेही फेकला जाणार नाही, त्या ताटामध्ये साठला जातो आणि अगदी एका मिनिटामध्ये ते ताट आपण ओल्या कचऱ्यामध्ये तो कचरा टाकून देतो आणि ओट्यावर पसाराच होत नाही. त्यामुळे स्वयंपाक झाल्यानंतर पसारा आवरायचं टेन्शनच येत नाही. हे जरूर फॉलो करा. आता दहावी टीप, स्वयंपाकघर म्हटलं की ओला कचरा आला, मग तो तो साठवण्यासाठी आपण एखादा डस्टबिन ठेवतो. पण मी बरेच जण बघितलेत की हा ओला कचरा डायरेक्ट डस्टबिनमध्ये टाकतात. मग यावेळी काय होतं, तो कचरा असा ओला ओला असतो, त्यामुळे डब्याला चिकटून राहतो, मग डबा वरचेवर साफ करावा लागतो किंवा काय होतं, आपल्याकडून साफ नाही झालं ना रोजच्या रोज, तर मग सगळ्या स्वयंपाकघरामध्ये दुर्गंधी पसरते. तर सरळ काय करायचं, या कचऱ्याच्या डब्याला मार्केटमध्ये ज्या गार्बेज बॅग्स मिळतात ना त्या लावायच्या आणि मग कचरा साठवायचा. म्हणजे कसं आपल्याला तो तसाच्या तसा कचरा बाहेर ठेवता येतो आणि जे काही सफाई कामगार असतात ते व्यवस्थित ते काढू शकतात. दुसरं म्हणजे बरेच जण काय करतात, असं समजा आता खूप जास्त रस्सा भाजी उरलेली आहे तर ती तशीच्या तशी रश्श्यासहित त्या पूर्ण कचऱ्यामध्ये ओततात. मग तुम्ही गार्बेज बॅग लावली असली ना तरीसुद्धा मी बघितलंय असं करतात आणि मग बाकीचा सगळा कचरा इतका ओला होतो की जे सफाई कामगार येतात आपला ओला कचरा सुका कचरा वेगवेगळ्या गोळा करण्यासाठी त्यांना मात्र याचा खूप त्रास होतो. त्यापेक्षा काय करायचं सांगते. समजा एखादी र-, सुकी भाजी असेल ठीक आहे, पोळी उरली आहे, भात उरला आहे तर ठीक आहे, पण ज्यावेळी तुम्ही असा कचरा असतो जो रस्सा भाजी वगैरे आहे, खूप जास्त पाणी पाणी असतं, याला काय करायचं, फक्त समजा वांग्याची भाजी आहे, खराब झालेल्या त्या वांग्याच्या फोडी तुम्ही डस्टबिनमध्ये टाका, त्यानंतर तो उरलेला जो रस्सा आहे तो व्यवस्थित सिंकमध्ये गाळून घ्या आणि मग अशी जर तुम्ही विल्हेवाट लावली तर सफाई कामगारांना फार जास्त त्रास होणार नाही. मला आठवते जेव्हा, अ, उत्कर्ष इंडियन नेव्हीमध्ये होते आणि आम्ही तिथे राहायचो त्यावेळी प्रत्येकाला महिन्याच्या अशा गार्बेज बॅग्स मिळायच्या आणि त्या प्लास्टिकच्या नव्हत्या बरं का, न्यूजपेपरपासून तयार केलेल्या अशा जाड गार्बेज बॅग्स होत्या. आणि मग तिथं मला खरं तर तिथंही हेच व्हायचं की आता रस्सा भाजीचं करायचं काय, कारण, अ, कापडाच्या नव्हत्या त्या, तर, अ, कागदाच्या होत्या ना, त्यामुळं मग त्या लगेच फाटून जायच्या. तर यावेळी मग मी, अ, हा उपाय शोधून काढला आणि मग मला पण ही सवय लागली. तर मला वाटतंय जरी आपण प्लास्टिकच्या बॅग्स वापरत असलो तरी सफाई कामगारांना फार जास्त त्रास होऊ नये म्हणून ही काळजी आपण नक्की घेऊ शकतो. आता अकरावी आणि आपली खासियत बोनस टिप. आता तुम्हाला मी या सगळ्या tips सांगितल्या किंवा तुम्हाला अजून काही सवयी असतील की किचन साफ करण्यासाठी हे झालंच पाहिजे, हे केलंच पाहिजे, पण कधी कधी काय होतं ना, आपल्याला काही ऑफिसचं काम असतं किंवा आपल्याला मुलांना वेळ देता येत नाही, मूल आजारी आहे किंवा कुठलीही अशी काही इमर्जन्सी असते की आपण ही सगळी कामं एखाद दुसऱ्या दिवशी करू शकत नाही. तर हे सगळं करत असताना हा अट्टहास ठेवू नका की हे सगळं झालंच पाहिजे. अगदी रोजच्या रोज हे अगदी आवर्जून करावं, एखाद दुसरी गोष्ट मिस झाली तरी पण चालेल, पण एखाद्या दिवशी अगदीच जमत नाही आणि, अ, बरेच जण असं याचं टेन्शन घेतात की आज माझं किचन खूप घाण आहे वगैरे वगैरे. मी बऱ्याच महिलांना असं बघितलंय, किचन जरा जरी थोडंसं जरी काही वेगळं असं त्याच्यामध्ये आढळलं की लगेच त्याचं टेन्शन घेतात, चिडचिड करतात. मला माहिती आहे आपलं घर आणि किचन साफ ठेवणं ही अगदी योग्य गोष्ट आहे, पण खूप जास्त त्रास होत असेल तर त्याचा अट्टाहास नको. अगदी बेसिक बेसिक गोष्टी केला तर चालतं, पण अगदी तुमच्याकडे लहान मुलं आहे आणि तुम्हाला जमतच नाही तर हे असं झालंच पाहिजे याचा अट्टाहास करू नका. तर अशा प्रकारे आज आपण इथं, अ, स्वयंपाकघर स्वच्छ ठेवता येतील असा नवशिक्यांसाठी दहा किचन टिप्स आणि एक बोनस टिप बघितली. यातली कोणती टिप तुम्हाला सगळ्यात जास्त आवडली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच व्हिडिओजसाठी, अशा छान छान रेसिपीजसाठी सरिताज फूड अँड ब्लॉग्सला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हॅपी कुकिंग.